Buldhana जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात वन्यजीव प्रेमींनी पक्ष्यांसाठी पाण्याची सोय करून अनोख्या पद्धतीने होळी साजरी केली. दोन हजार सोळा पासून सुरू असलेल्या या उपक्रमांतर्गत यंदा सहा ठिकाणी तीस मातीची भांडी लावण्यात आली. नागरिकांनीही या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे. Buldhana जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यात वन्यजीव प्रेमींनी पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून अनोख्या पद्धतीने होळी साजरी केली. वन्यजीव सोयरे या संस्थेच्या पुढाकाराने दोन हजार सोळा पासून सुरू असलेल्या उपक्रमांतर्गत यंदा सहा ठिकाणी तीस मातीची पाण्याची भांडी लावण्यात आली. उन्हाळ्यात जंगलातील पाणी आटल्याने पक्ष्यांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकावे लागते. ही अडचण लक्षात घेऊन हा उपक्रम दरवर्षी सातत्याने राबवला जात आहे. वन्यजीव सोयरे संस्थेचे सदस्य श्याम राजपूत आणि प्रकाश डब्बे यांनी या उपक्रमाचे नेतृत्व केले. त्यांनी स्थानिक नागरिकांनीही या अभियानात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. विशेषतः buldhana खामगाव मार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांनी या मातीच्या भांड्यांमध्ये पाणी टाकावे, जेणेकरून पक्ष्यांना पिण्यासाठी पुरेसे पाणी मिळेल. या उपक्रमामुळे गौरैया, पोपट, सूर्यपक्षी, घार, कोतवाल यासारख्या पक्ष्यांना उन्हाळ्यात जीवनदान मिळणार आहे. जंगलातील नैसर्गिक परिसंस्थेचे संतुलन राखण्यासाठी असे प्रयत्न अत्यंत महत्त्वाचे आहे. वन्यजीव प्रेमींच्या या सामाजिक उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
होळीनिमित्त आज आम्ही ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये विविध ठिकाणी पाण्याचे पॉट लावले, जेणेकरून पक्ष्यांची भटकंती हो होऊन त्यांना पाण्यासाठी काही त्रास होऊ नये याकरता आम्ही जवळपास पंधरा ते वीस असे पॉट रस्त्याच्या कडेला लावलेले आहेत. जाणारे येणारे आणि आम्हीसुद्धा त्याच्यात नियमितपणे पाणी पुरवठा, त्याच्यात पाणी टाकून पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे आणि तसेच त्यांना खाद्यान्नसुद्धा आज आम्ही त्यांना वाटप केलेलं आहे. जय वन्यजीव सोयरे.